मी संदीप खळे sangali शहरामध्ये आज आलोय. सांगलीची लोकसभा निवडणूक रंगात आलेली आहे आणि सांगलीकर कोणाला निवडून देणार आहेत? चंद्रहार पाटील, विशाल पाटील की संजय पाटील की प्रकाश शेंडगे, कुणाची हवा आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काहीच तास शिल्लक राहिले आहेत प्रचार संपण्याचे आणि त्यापूर्वी सांगलीमध्ये नक्की वातावरण काय आहे? अपक्ष विशाल पाटील यांची हवा आहे, भाजपचे उमेदवार संजय पाटील यांना लोक मतदान करतील का, की महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लढतायत, त्यांना लोक पसंती देत आहेत का? आदी बाबींवर आपण चर्चा करूया येथील नागरिकांशी. तर चला आता आपण sangali शहरामध्ये आहोत, नागरिकांशी चर्चा करूया. सांगलीची निवडणूक लागली, माहित आहे तुम्हाला?
हो.
कोण उमेदवार आहे?
संजय काका आणि चंद्रहार पाटील, विशाल पाटील.
कुणाची चर्चा आहे, कोण निवडून येईल असं वाटतं?
चर्चा आहे संजय काकांची.
संजय काकांची. विद्यमान खासदार आहेत ते, तर त्यांची अशी कोणती कामं आहेत की त्याच्याकडे पाहून लोक मतदान करतील?
त्यांनी थोडी पाण्याची सोय केली आहे साईडला वगैरे, त्यांची कामं भरपूर आहेत.
अशी मोठी कामं आणलेत का? मोठे केंद्राचे प्रोजेक्ट वगैरे आलेत का सांगलीमध्ये?
आपल्याला ते काय माहित नाही. आम्ही
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
काय तिघही जोरदार आहेत.
ठीक आहे, जोरदार आहे.
हो हो, संजय काका, विशाल दादा फाईट आहे जोरात.
पण चंद्रहार पाटील मागे पडलेत का?
चंद्रहार पाटलांचं आमच्या भागामध्ये तसं काय हे नाही आहे हो. म्हणजे उमेदवार म्हणून ते असतील, एक कुस्तीगीर म्हणून पण त्यांचं नाव चांगलं आहे, पण ह्या राजकीय आखाड्यामध्ये त्यांचं आत्ताचं सध्याचं हे जे काय ते एवढी कल्पना नाही.
महाविकास आघाडी आहे ना त्यांच्यासोबत, त्याचा काही फायदा होईल का त्यांना?
हा, नक्की होईल, पण महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेतर्फे ते उभारले, शिवसेनेतर्फे इथं तेवढा त्यांचा हे नाही आहे.
जयंत पाटील जे आहेत ते त्यांचं काम करतायत, रोहित पाटील जे आहेत आर आर आबांचे चिरंजीव, ते त्यांच्या प्रचारात आहेत.
आघाडी सगळी आहेच की त्यांच्या बरोबर.
मग त्याचा फायदा होईल असं वाटत नाही?
इथला मतदार वेगळा आहे पहिल्यापासून, तो जास्त भावनिक आहे.
भावनिक आहे. काय वाटतं, कोणाची हवा आहे?
विशाल पाटील.
विशाल पाटील. पण ते काँग्रेसशी बंडखोरी केली त्यांनी, त्याचा तोटा नाही होणार का त्यांना?
पक्षात सर्व नेते बंडखोरी करतात, ते बंडखोरी काय झालं?
म्हणजे संस्कृती आता जोपासतील का सांगलीकर बंडखोरीची?
असतील की आता.
निवडणूक लागली, हवा कोणाची?
हवा आता संजय काका पाटीलच.
संजय काका पाटील.
ओनली.
चर्चा त्यांनी काम न केल्याची आहे.
चर्चा आहे त्यांनी, फक्त त्यांचं कसं आहे, खेडेगावातून काम करायचं असतंय आणि शहरात कसं आमदारांचं काम आहे, ते खेडेगावातून त्यांचा विकास करायला पाहिजे त्यांनी, त्यामुळे संजय काका ही येणार 101%.
सांगलीचे काही प्रश्न आहेत की जे सुटले नाहीत अजून?
नाही, थोडेफार आहेत, थोडेफार आता आमदार सुधीर दादा पाटील करायला काम, आज करायला कामं चालू आहेत, निवडून आल्यापासून त्यांची कामं चांगली आहेत.
संजय काका पाटील जे आहेत ते 10 वर्ष खासदार आहेत, त्यांची कोणती कामं आहेत का अशी की त्याच्याकडे पाहून लोक मतदान करतील?
हा, हो. हा, आता खेडेगावातून कामं केलेली आहेत.
हा, पण कोणती केली काय माहिती आहे का तुम्हाला?
हा, आहेत की टिंबू योजना आहे, रस्ते, गटारे, स्मशानभूमी, हे असे त्यांनी काम केलेले आहेत ते.
मोदींचा खासदार निवडून जाईल का सांगलीत?
हा, जाणार, 100% जाणार.
सांगलीत कुणाची हवा आहे? सांगलीत हवा कुणाची? राजकारण तापलंय, हवा कुणाची?
संजय काकाच वाटतो.
संजय काकांची. विशाल पाटलांची पण हवा आहे बोललं जाते.
आमच्या गावाकडे तर पाणी बिणी आणल्यामुळे लोक, मी तिकडला आहे, सांगली जिल्ह्यातला आहे, पण काकाच म्हणते तो असतात विशाल पाटील, पण काकाच जरा.
काका चंद्रहार पाटलांचं काय?
त्यांचं काय साहेब, नवीन माणूस आहे, पैलवान माणूस आहे, पण आता कसं आहे, लोक काम पाहिजे म्हणतात ना, काय तर अडचणी.
संजय काकांचं काम आहे का?
काकाच आमच्या गावाकडे तर काम आहे.
आता केंद्राचा कोणता प्रोजेक्ट आलाय का लोकसभेमध्ये?
केंद्राचं बघा, आमच्याकडे रस्त्याचं काम चालू झालंय. आमची मिरज पंढरपूर लाईन आहे ती इलेक्ट्रिकल झाली आहे, त्यामुळे फ्रिक्वेन्सी वाढलेली आहे, ट्रेन वाढलेली आहे आणि डबे वगैरे नवीन आलेले आहेत, कोच वगैरे.
शेतकरी नाराज आहेत भाजप सरकारवर असं बोललं जात आहे.
आता अवकाळी पावसाला भाजपनं तुम्ही मी तर काय राजव करायचं.
निर्यात बंदी केल्यामुळे बाजार नाही भेटला मला.
वाढला कांदा, काय 27 रुपये कांदा झाला का?
हा, आता झाला, पण निर्यात बंदी खूप दिवसापासून.
ते काय आमच्या लेवल, आम्हाला एवढी काय बुद्धी नाही, आमच्या लेवलचा विषय नाही.
सरकारवर समाधानी आहात का तुम्ही? मग आता इथं कोण उमेदवार निवडून द्यायला पाहिजे? चौरंगी लढत होते, चंद्रहार पाटील, विशाल पाटील, संजय काका पाटील, प्रकाश शेडगे.
संजय काका पाटील.
संजय काका पाटील. का बरं संजय काका पाटील?
काय आपल्याला आशा आहे, कामगारांना भाजपकडनं आम्हाला मदत मिळते.
लोकसभेचं फड रंगलाय, कोणाची हवा आहे?
हवा तसं काय लक्ष देत नाही, पण संजय काकाची झाली.
संजय काका पाटील. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. सांगली लोकसभेची निवडणूक लागली, हवा कोणाची?
इथं साहेब पाकिट चालणार आहे, पाकिट चालणार, पाकिट या.
कोणाचे पाकिट?
विशाल दादा पण वसंतदादांचे नातू.
काक कमळ का नाही चालणार?
का नाही असं नाही, 10 वर्ष झालं काकाच आहे आमच्याकडे, कमळच आहे 10 वर्ष झालं आमच्याकडे इथे. परंतु आता ह्या वेळेला खूपशे लोकांची जर प्रतिक्रिया तुम्ही बघितली तर ही तुम्हाला विशालदादा पाटील पाटीलला सहकार्य समर्थन दिसेल साहेब सांगलीमध्ये तरी.
हे म्हणतायत विशाल पाटील यांची हवा आहे, काय वाटतं तुम्हाला?
काय बोलायचं
नाही, मला राजकारणाचं काय नसते.
नाही,
पण कोणता उमेदवार निवडून दिला पाहिजे, त्याच्यात कोणते गुण पाहिजे?
काय सक्षम शिकलेला पाहिजे, चांगला पाहिजे,
अभ्यासू पाहिजे सगळ्यात म्हणजे.
असा कोणी उमेदवार उभा आहे का?
आहे की उभा आहेत, अभ्यास सगळे अभ्यासूच आहेत, पण कोण स्वतःचा अभ्यास करणार आहेत, कोण दुसऱ्यासाठी अभ्यास करणार आहेत.
जनतेसाठी लढणारा कोणी?
हा, जनतेसाठी लढणार, सगळे लढणारेच आहेत जनतेसाठी, पण त्यात फरक आहे जरा.
राज्याच्या राजकारणात जो गोंधळ झालाय त्याचा परिणाम सांगलीत दिसेल का काही?
हा, हो, दिसणार की.
दिसतात.
लोक एक झाले आता, राजकीय नेते विस्कटले.
लोक एक झाले. तर सांगलीत कोणाची चर्चा आहे?
सांगलीत विशाल पाटील चर्चा आहे.
संजय काकांचं पण नाव घेतलं जाते.
काय नाही उपयोग नाही, 10 वर्षात काहीच केलं नाही त्यांना, काहीच केलेलं नाही.
काहीच केलं नाही. आणि चंद्रहार पाटील
तो तर नौका उमेदवार आहे, त्याला काहीच माहित नाही ना राजकारणातलं.
पण महाविकास आघाडी त्यांच्यासोबत
महाविकास बोगस आहे ती ना.
बघत,
महाविकास असेल तर काय कुठल्या त्यांच्या ग्रामपंचायती एक नाही, कुठलं काय सुद्धा नाही त्यांचं.
पण खासदार जे होतात त्यांनी जनतेची कामं केली पाहिजेत, त्यात तेवढे ते एक सक्षम पाहिजेत. विशाल पाटील सक्षम आहेत का?
आहे की विशाल पाटील सक्षम आहे.
तर तरुण कोणासोबत?
तरुण तरुण मतदार सगळा विशाल पाटलांच्या बरोबर आहे, कारण की संजय काकांनी 10 वर्ष, अगदी 10 वर्षात जनतेला तोंडच दाखवलं नाही, स्वतःचं पोट भरण्याचं काम केलेलं आहे.
काही ठराविक ठिकाणी त्यांचे जेवढे तेवढे सभेच फक्त काका येत होते, बाकीचा कोणाचा संपर्क जास्त नाहीये. आपले विशाल दादा कसे आहेत, तळागाळातले माणसांना म्हणजे हे आहेत जरा, म्हणजे कसं
पण मोदी साहेब जे आहेत पंतप्रधान, त्यांचा वरदहस्त आहे त्या उमेदवाराला, त्याचा फायदा होईल ना त्यांना?
नाही.
नाही नाही, अजिबात होणार.
सांगली तरुण नाही होणार, सांगलीत नाही होणार, नाही होणार.
सांगलीत नाही. अजून काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. सांगली शहरात आपण आहोत. तर सांगलीचा खासदार कोण होणार? निवडणूक 7 तारखेला होते. निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी काहीच तास शिल्लक राहिलेत. त्यापूर्वी आपण सांगलीचा आढावा घेतोय. नक्की सांगलीत हवा कोणाची? सांगली शहरातील जनतेशी आपण संवाद साधतोय. तर भाजी मार्केटमध्ये आहोत आणि ते येथील सर्वसामान्य नागरिकांचा आपण मागोवा घेतोय. सांगलीत कोणाची हवा आहे?
सांगलीत विशाल पाटलाची हवा आहे.
का विशाल पाटलांची हवा आहे?
हा, विशाल पाटलावर नाही काय उमेदवार येताना त्यांच्यावर अन्याय केल्यामुळे नाही काय जनता उठून उठलेली आहे.
विशाल पाटलांची हवा काय? कुणी अन्याय केलाय?
हा, महाविकास आघाडीने
कुणी अन्याय केला? महाविकास आघाडीला इथे जे विशाल पाटलांनी बंडखोरी केली, शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान झालं नाही, तर काँग्रेसच्या उमेदवारांना बाहेर पण मतदान करणार नाहीत शिवसेनेचे मतदार, मग तोटाच होईल ना.
नाही होणार, कारण का हा गड वसंतदादाचा गड आहे. वसंतदादाला मानणारा हा जिल्हा आहे आणि वसंतदादाचाच माणूस निवडून येणार इथं.
विशाल पाटलांनी काँग्रेस सोडून पण एकदा निवडणूक लढवून पाहिली, त्यावेळेस जनतेने स्वीकारलं होतं त्यांना.
हा, त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे.
वसंतदादा जे आहे, जे काँग्रेसचा वारसा विशाल पाटील घेऊन आले, त्यांनी मधल्या काळात काँग्रेस सोडली होती, त्याचा तोटा होईल ना?
नाही होणार, कारण का काँग्रेसने तरी नाही काय शेतकरी संघटनेकडे उमेदवारी द्यायला लावली होती.
काँग्रेसने द्यायला लावली. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. निवडणूक लागली माहितीये का तुम्हाला? निवडणूक लागली माहितीये का?
नाही हो.
नाही माहिती.
कधी मतदान?
7 तारखेला.
काय चिन्ह काय आहेत? उमेदवार कोण आहेत?
उमेदवार तिघ आहेत.
कोण कोण कोण, काय चिन्ह आहे त्यांचे?
एकाचा हात आहे, एकाचा मशाला आहे आणि आहे तो.
पाकिट आहे, पाकिट आहे.
हा, नाही, पाकिट आहे, बंद पाकिट आहे.
एकाच हात आहे, अजून एक काय?
आणि मशाला आहे.
कमळ आहे की ना?
आहे की.
कोणाची चर्चा आहे? जे माल खरेदीला येतात लोक, कोणाची चर्चा करतात?
काय आता कोण येईल ते येईल.
कुणाला निवडून द्यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
विशाल पाटलाला.
तुम्ही सांगितले त्यांना, तुम्ही प्रचार करताय का विशाल पाटील?
नाही, आम्ही कोण येईल तर सांगतो, विशाल पाटील येणारच. 1.5 लाखाच्या पुढे येणार आहे.
भाजपचे खासदार आहेत, भाजपचं काम आहे.
काम काय आहे? 10 वर्ष जाऊन बसलाय ते राहणार तिकडं आणि इकडे फिरकला बी नाही चांगला.
मोदी सरकार आहे ना?
होय. मोदी अच्छे दिन आएंगे, बच्चे संभालना मुश्किल.
आपण sangali शहरात होतो आणि येथील नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. सांगलीचं वातावरण तापलंय. नक्की सांगलीचे खासदार कोण होणार याच्यासाठी आपल्याला निकालाची वाट पाहावी लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, sangali.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.